पारधी फासेपारधी समाजाच्या इयत्ता पहिली व दुसरीच्या मुलांना प्राथमिक शिक्षण त्यांच्या मातृभाषेतून देण्यासाठी उपक्रम हाती घेण्यात येईल. मुलांना प्राथमिक शिक्षण सहज व सोप्या भाषेत आत्मसात होण्यासाठी दृकश्राव्य माध्यमे व चित्रफितींचाही अध्यापनात प्रभावी वापर करण्यात येईल, असे प्रतिपादन राज्याचे आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांनी आज केले. संत ज्ञानेश्वर सांस्कृतिक सभागृहात आदिवासी विकास विभागातर्फे पारधी फासेपारधी समाज जनजागृती मेळाव्याचा शुभारंभ करताना ते बोलत होते. यावेळी डॉक्टर अनिल बोंडे, खासदार नवनीत राणा, आमदार रवी राणा, आमदार प्रताप अडसड, माजी आमदार रमेश बुंदिले, अमरावती आदिवासी विकास विभागाचे अप्पर आयुक्त सुरेश वानखडे, धारणी एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्पाचे सहाय्यक जिल्हाधिकारी तथा प्रकल्प अधिकारी सावन कुमार, सामाजिक कार्यकर्ते रमेश मावसकर, मतीन भोसले, सलीम भोसले, बाबूसिंग पवार यांच्यासह कार्यक्रमाला समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी आदिवासी विकास मंत्री गावित म्हणाले की, आदिवासी पारधी फासेपारधी समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी राज्य शासनाद्वारे विविध योजना राबविण्यात येतात. त्यांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी मुला-मुलींसाठी आदिवासी विकास विभागाच्या निवासी आश्रमशाळेत शिक्षणाची सोय करण्यात आली आहे. पालकांनीही आपल्या मुलांना आश्रमशाळेत राहण्यासाठी प्रोत्साहन द्यावे. शिक्षणाच्या माध्यमातून भावी पिढी आपल्या पायावर उभी राहील, शासकीय नोकरी प्राप्त करू शकेल. शासनाद्वारे विद्यार्थ्यांसाठी विविध योजना राबविण्यात येतात. शिष्यवृत्ती व शालेय साहित्य आदीसाठी अनुदान दिले जाते. सुसज्ज वसतिगृहात प्रवेश दिला जातो. शासनामार्फत मुलांना शालेय शिक्षणासोबतच कौशल्य विकासाचे प्रशिक्षण देऊ. त्यानंतर त्यांना स्वयंरोजगाराच्या माध्यमातून उदरनिर्वाह करता येईल. येत्या महिन्याभरात विशेष ॲप तयार करून व्यवसाय प्रशिक्षण घेऊ. इच्छुकांचा डेटा फीड करून व्यवसाय उभारणीसाठी मदत करू, असेही यावेळी ते म्हणाले. Vidarbha news bureau, Amravati.